मुंबईकरांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे कोस्टल रोड आता सुरू होणार आहे अवघ्या फेब्रुवारी महिन्यामध्ये आणि तुम्ही पाहू शकता याचं काम सुरू आहे. वरली सी लिंकपासून हा कोस्टल रोड सुरू होते. आत्ता आपण बिंदू माधव ठाकरे चौक या ठिकाणी आहोत. तिथून एंट्री पॉईंट असणार आहे. फर्स्ट लेन याची सुरू होणार आहे फेब्रुवारी महिन्यामध्ये आणि हा जो संपूर्ण मार्ग आहे तो आता तयार होतोय.
आता जवळपास जो अंशतः ओपन करणार कोस्टल रोड त्याचं नव्वद टक्के काम झालेलं आहे आणि तो बिंदुमाधव ठाकरे चौक तुमच्या मागे आहे, तिथून सुरुवात होईल आणि तो म मरीन ड्राईव्हपर्यंत कनेक्ट केला जाईल, ज्याची लांबी सुमारे नऊ किलोमीटर एवढा आहे.
आता आपण जो वरली सी लिंक आहे त्याला जॉईंट होऊन पुढे मरीन ड्राईव्हच्या इथे जाणाऱ्या सागरी मार्गाच्या इथे उभे आहोत. हा संपूर्ण जो मार्ग आहे तो सध्या तयार करण्यात येतो. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे जे जे गर्डर्स आहेत किंवा जे काम आहे या ठिकाणी पार पडतंय. संपूर्ण हे व्हिज्युअल्स तुम्ही आता पाहताय सागरी मार्गाच्या येथील आणि समोरच वरली सी लिंक आहे. लवकरच हा मार्ग मुंबईकरांसाठी किंबहुना प्रवाशांसाठी खुला होणार आहे. वरळीपासून या कोस्टल रोडला सुरुवात होती. आता आपण मिडवेमध्ये आलेलो आहोत. आपल्यासोबत आता पालिका कर्मचारी राजेश जाधव आहे, त्यांच्याकडून हा संपूर्ण मॅप आपण थोडक्यात समजून घेऊया. सर, काय सांगणार, आपल्या हातात मॅप आहे, आता आपण कुठे आहोत आणि कशा प्रकारे सध्या इथलं काम सुरू आहे?
हा जो मॅप तुम्ही बघताय हा Mumbai costal road south part जो आहे त्याचा हा टोटल साडेदहा किलोमीटरचा मॅप आहे. आणि आता आपण पहिल्या जो पहिला इंटरचेंज जो आहे अमरसन गार्डन इंटरचेंज, त्या अमरसन गार्डन इंटरचेंजच्या ब्रिजवरती आपण उभे आहोत आता. मुख्य कोस्टल रोडसाठी स्पीड लिमिट हे शंभर kilometre hundred kilometres per hour आहे आणि इंटरचेंजसाठी फोर्टी किलोमीटर्स पर आवर आहे.
नक्कीच, पण कशा प्रकारे इथं एंट्री आणि एक्झिट पॉईंट असणार आहे या मिडवेमध्ये?
एकतर हा टोटल कोस्टल रोड जो आहे तो नरिमन पॉईंट आणि बांद्रा म्हणजे वरी बांद्रा वरी सीलिंग जो आत्ता आहे त्याचा वरी साईडचा जो एंड आहे तिथे हे कनेक्ट होतो आहे आपला कोस्टल रोड. तो बांद्र्यापासून नरिमन पॉईंटला यायला, नरिमन पॉईंटपासून बांद्रा कनेक्शनला हा एक मुख्यतः मेन कोस्टल रोडचा पार्ट आहे. त्याच्यासोबत भुलाभाई देसाई रोडचे लोक, then Haji Ali interchange, Haji Ali junction, Rajani Patel junction, त्याच्यानंतर थडानी जंक्शन वरळीचा, ह्या सगळ्या जंक्शनवरून पण आपण कोस्टल रोडला कनेक्शन आहो दिलेले आहेत.
अ, हा आपला जो केला आपण पायलट प्रोजेक्ट म्हणून केलेला आहे. याच्यामध्ये आपण प्लांटर्स बसवलेले आहेत, वॉकवे ठेवलेला आहे, सायकल ट्रॅक केलेला आहे. आपलं जेव्हा काम सुरू ओपन होईल, पूर्ण काम झाल्यानंतर जेव्हा ओपन होईल तेव्हा पब्लिकला हा एक सात सेवन पॉईंट फाय किलोमीटर्सचा टोटल प्रॉमिनेड आपल्याला उपभोगता येणार आहे. आणि अ, तेव्हा आपल्या मोस्टली सगळं काम कंप्लीट झालेलं असेल. वरळीला सुरुवात होते त्याची. आपण वरळी सी सीलिंकच्या बाजूने तिथनं एंटर करून येऊन टिल पी डी पी गार्डनच्या शेवटपर्यंत जाऊ शकतो.
M T H L या महत्त्वाकांक्षी प्रकल्पानंतर मुंबईतील कोस्टल रोड अर्थात सागरी किनारा मार्ग हा प्रवाशांसाठी लवकरच खुला होणार आहे. येत्या फेब्रुवारी महिन्यामध्ये हा प्रवाशांसाठी सुरू करण्यात येणार असल्याची माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. तसेच पालिका अधिकाऱ्यांकडून देखील देण्यात आलेली आहे. तब्बल तेरा हजार कोटी रुपये खर्च करून हा संपूर्ण जो आहे कोस्टल झोन प्रोजेक्ट तयार करण्यात आलेला आहे. मात्र या ठिकाणी नेमका टोल किती असणार आहे, कशा प्रकारे इथे सोयी सुविधा देण्यात आलेली आहे, याबद्दलचाच आढावा आम्ही या व्हिडिओमधून जाणून घेतला. याबद्दलची अधिक डिटेल किंवा सविस्तर माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल, वाचायची असेल तर यासाठी तुम्ही माय महानगर डॉट कॉम या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या Facebook, twitter आणि Instagram अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.